नमस्कार. आता रविराजला प्रियाचा खूप राग आलेला आहे, कारण रविराजची प्रियाने फसवणूक केली आहे. खोटं बोलून ती रविराजच्या घरात राहिली, रविराजची मुलगी बनण्याचं नाटक केलं. ती रविराजच्या प्रतिमाच्या मुळात सगळ्या किल्लेदार सुभेदारांच्या भावनांशी ती खेळली आहे आणि तिला त्यात साथ दिली ती नागराजने. हे आता रविराजला सुद्धा कळलेलं आहे, कारण रविराज प्रियाने जाता जाता नागराजचा सुद्धा बॉम्ब फोडलेला आहे. मला सगळी मदत केली त्या या तुमच्याच भावाने, नागराज किल्लेदारने. मला घराबाहेर काढलं तर त्याला सुद्धा घराबाहेर काढा. आता रविराजला मोठा धक्काच बसतो. आता रविराज धक्के मारत प्रियाला तर घराबाहेर काढतो आणि त्याबरोबर नागराजला सुद्धा. नागराजच्या सटासट थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तू या मुलीला मदत केली होतीस, खरं बोल, खरं बोल नागराज. आणि नागराजची कॉलर पकडतो. आता नागराज घाबरतो आणि म्हणतो, हो दादा, मी मदत केली होती. मला माहीत होतं ही तन्वी नाही आहे, ही प्रिया आहे आणि खरी तन्वी सायली आहे हे मला माहीत होतं. आता मात्र रविराज आणि प्रतिमाला, सुमनला सुद्धा राग येतो. सुमन सुद्धा येऊन नागराजच्या थोबाडीत वाजवते. आता रविराजला काय करावं समजत नाही. रविराज म्हणतो, असला भाऊ नसलेला बरा, नालायक आहेस तू, स्वतःच्या भावाची फसवणूक केली, पैशासाठी या मुलीला तू मदत केलीस. अरे मला सांगितलं असतंस तर तुझ्यावरनं लाखो करोडो रुपये मी ओवाळून टाकले असते, पण तू माझी फसवणूक केलीस, विश्वासघात केला. मी एखाद्या वेळेस तुला चोरी केली असती तर माफ केलं असतं, पण विश्वासघाताला माफी नाही. तू सुद्धा हिच्याच बरोबर आता घराबाहेर जायचं. मी तुला आत्तासुद्धा हकलणार आहे, कारण तुमच्या दोघांची लायकी तीच आहे. आता नागराज लगेच रविराजच्या पाया पडतो, दादा दादा असं करू नकोस, दादा माझं चुकलं, मला वाचव, दादा मी परत असं कोणालाही मदत करणार नाही, नेहमीच तुझी साथ देईन. तेव्हा लगेच रविराज त्याला लाथाडतो आणि म्हणतो, नाही, मला कुणीही भाऊ नाही असं मी मानेन, पण असा विश्वासघातकी नाटकी खोटारडा भाऊ मला नको आहे, तू निघ इथून. असं म्हणून तो रविराज आणि प्रियाला दोघांनाही फरफटत बाहेर काढतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला या घरातून हकलत आहे मी, तुमचा या घराशी, या घरातल्या माणसांशी कोणताही संबंध नसेल. मी तुम्हाला या सगळ्या प्रॉपर्टीमधून बेदखल करत आहोत. या प्रॉपर्टीमधून मी तुम्हाला बेदखल केलेला आहे. तुम्ही कोणताही हिस्सा मागायला माझ्याकडे यायचं नाही. तुमचा आणि आमचा आता कायमचा संबंध संपलेला आहे. आता नागराज आणि प्रिया एकमेकांकडे बघत राहतात. आता त्यांच्या हाती काही उरलं नसतं. आता तेलही गेलं, तूपही गेलं आणि हाती आलं धोपाटणं, अशी अवस्था नागराज आणि प्रियाची झालेली आहे. आता रविराज त्यांच्या तोंडावर दरवाजा लावून घेतो आणि प्रतिमा आणि सुमनला सांगतो, दोघींनीही लक्षात ठेवा, ही बाहेर आहेत ना दोन माणसं, त्यांच्याशी आपला काहीही संबंध नसेल, ते आपल्यासाठी दोघंही मेलेले आहेत, आपण फक्त तिघंच आहोत, असंच करून राहायचं. सुमन म्हणते, भाऊजी खरंच हे असं वागतील असा कधी मी विचारसुद्धा केला नव्हता. रविराज म्हणतो, तू सुमन तू साधी आहेस ग, त्याचाच त्याने फायदा घेतला. तेव्हा लगेच सुमन म्हणते, हो आता या माणसाला मी कधीच माफ करणार नाही.
आता रस्त्यावर आलेले नागराज आणि प्रिया एकमेकांशी भांडत असतात. नागराज प्रियाला म्हणतो, तुला ते फोटो, ते लॉकेट त्या घरात नेऊन ठेवायची काय गरज होती? माझ्याकडे द्यायचं ना, मी लपवलं असतं. काय गरज होती सुभेदारांच्या घरात नेऊन ठेवायची? हे सगळं ना फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झालं आहे. त्या म्हाताऱ्याला तुझा फोटो भेटला नसता तर त्याने तुला ओळखलीच नसती. तू खरी तन्वी नाही आहेस हे सत्य कधीच कुणाला कळलं नसतं, पण तू तुझ्या पायावर धोंडा मारून घेतलास आणि माझ्यासुद्धा. तुझ्यामुळे आज मला घराबाहेर पडावं लागतंय. तुला गरज नव्हती तो फोटो तिकडे घेऊन जायची. आता जा तुझी तू, मी माझं बघेन, मी जातो महिपतकडे. तेव्हा प्रिया म्हणते, मी पण येते ना, मला पण घेऊन जा ना. अहो मी कुठे राहू, मी कुठे जाऊ, इथे माझं कोणी ओळखीचं नाही आहे. तेव्हा नागराज रागाने म्हणतो, जा मसनात जा, जायचं तिकडे जा, पण महिपत तुला तिथे दाराची त्याच्या पायरीसुद्धा चढू देणार नाही. आणि नागराज निघून जातो. प्रिया एकटीच एका दगडावर बसून रडत असते. प्रियावर खूप वाईट वेळ आलेली असते. प्रियाला तिच्या पापाची शिक्षा, कर्माची फळं भेटलेली असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.